जी हा मित्रांनो, तुम्ही ऐकणार आहात सूरज चव्हाण यांच्या आयुष्यावरील माझी स्वयलिखित कविता. सूरज चव्हाण यांच्या खडतर प्रवासांचं वर्णन या कवितेत केलेलं आहे. कवितेला लाईक करा. ताई आणि आत्या करी त्याचा सांभाळ, निराधार एकटाच तो झेलत होता जीवनातले वादळ. पोटासाठी केली मोलमजुरी, मोठ्या कष्टाने पार केली यशापर्यंतची दुरी. भूक भागवत असे खाऊन देवाला फोडलेला नारळ, त्याच्या भोलेपणानं कित्येकाला पाडली भुरळ. त्याच्या राहण्या बोलण्यावरून कित्येकाने ठेवली नावे, जेव्हा आला टिकटॉक तेव्हा त्याला जणू आयुष्यच नवे मिळाले. आपल्या अभिनयातून केलं त्यानं सर्वांना दिवाना, गोलीगत शब्दानंच केलं अख्ख्या सोशल मीडियावर धिंगाणा. त्याच्या साध्यापणाचा फायदा घेत अनेकांनी त्याला फसवलं, परिस्थितीनं त्याला प्रत्येक वेळी रुसवलं. तरी सोडले ना प्रयत्न, परिस्थितीशी दोन हात करत राहिला, दोष न देता भाग्याला जीवनाची लढाई लढत राहिला. केले अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात घरं, परिस्थितीवर लढणाऱ्यासाठी झाला एक उत्तम आदर्श. त्याच्या मातीपासून छातीपर्यंतच्या प्रवासानं केलं काळजाला स्पर्श. संघर्षातून आला यश त्याच्या पदरात, सूरजदादा गोलीगत राडा करतोय बिग बॉसच्या घरात. सूरजदादा गोलीगत राडा करतोय बिग बॉसच्या घरात. भावा, बिग बॉसची ट्रॉफी तुलाच मिळावी हे सदिच्छा. सूरजदादासाठी एक लाईक आणि व्हिडिओ हा गोलीगत व्हायरल झालाच पाहिजे.